तर नमस्कार मित्रांनो, आज आलो आहोत कामत समुद्र किनारी बैलगाडी शर्यत बघा. समुद्र किनाऱ्यावर शर्यत म्हटल्यावर गर्दी असणारच. सुरुवातीला आराध्य किराणा स्टोअरचे मालक भेटले. पुढे रोशन सुद्धा बऱ्याच दिवसांनी आज भेटला आणि की मेन म्हणजे त्याची आज गाडीसुद्धा मैदानात उतरली होती. तर आता एका घोडागाडीचा गट सुटत आहे, बघू शकता. आणि नेहमीप्रमाणे आपल्या अलिबागकरांचा लाडका शेरा आजसुद्धा एक नंबरच्या गुलालाचा मानकरी झालेला आहे. डॉक्टर संकेत पाटील यांचा मुंगूस आणि छबी. पुढे आपल्याला प्रवीण डायव्हर निगरोडीकर आणि अलिबागची गाडा मालकीन सोनल कवले तसेच सोनल कवले यांचा नाग्या आणि मोरासुद्धा आज शर्यतीत होता. अमितदादा नाईक यांचा हिंदकेसरी छब्या आणि दानोली पाखऱ्या, तसेच प्रतीक बेलोशे यांचा चिमण्या आणि छब्या आज फायनलचा गट जात आहे. आणि हा आहे आजच्या फायनलचा गट. एकूण 19 स्पर्धक फायनलच्या गटामध्ये होते आणि यामध्ये कोण कोण विजयी झाले याची संपूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनेलवर अपलोड केली आहे. तर लवकरात लवकर जाऊन बघा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि हे बघा सुट्टीचा थरार. आणि आजच्या शर्यतीचा आनंद घेऊन अलिबागच्या रसिक प्रेक्षक घरी जात आहे. आणि आपण सुद्धा पुन्हा भेटू दुसऱ्या शर्यतीमध्ये अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.